भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, एकच साहेब, अरे एकच साहेब. जय भीम, जय भीम.
परेड विश्राम, परेड सावधान,
थांबा दोन मिनिटं. थांबा आता दोन मिनिटं. थांबा थांबा एक मिनिट.
विसर्जन. एक मिनिट.
या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, त्याचबरोबर विदर्भ मतदारसंघाचे पश्चिमचे अध्यक्ष आदरणीय नयनजी मुंडे सर, या आपण सर्वात प्रथम आपल्या आदर्शांचं पूजन करणार आहोत. मी भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी काशीराव अडकणे साहेब आणि मोहोड साहेब, शिराजी मोहोड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करावी. कर यांच्या प्रतिमेला श्रीरामजी मोहोळ पुष्पमाला अर्पण करतो. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, तथागत भगवान बुद्धाचे, तथागत भगवान बुद्धाचे, तथागत भगवान बुद्धाचे. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. ताई तुम्ही या ना, तुम्ही कशाला बसला, या ना तुम्ही दोघात जणी.
तरी चालतो. आता तो पिक्चरच्या सिनेमॅटोग्राफर सारखाच होतो, मग असा गोल गोल फिरत जा.
व्हिडिओ व्हिडिओ इकडे आहे ना.
आता तुम्ही असे अर्धे अर्धे खांदे इकडे करा. हा, आता सरका मागं मागं
हा
माझा आला नाही तर पहा बाबा,
हा
सरका मागं अर्धे अर्धे, बरोबर आहे, बरोबर.
तू बरोबर कॅमेरामॅन नाही,
ताई ताई
समोर समोर बघा.
आला पाहिजे फोटो तुझ्या इथे.
पहा आता बस थांबू, आवाज जातो.
प्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी वंदना आज संघर्ष महिला मंडळ अलंकार पार्क या ठिकाणी खूप उत्साहाच्या आनंदाच्या भरामध्ये संपन्न झालेली आहे. तेव्हा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बालबालिका सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेचा हा जो वंदनेचा जो उपक्रम आहे हा उप उपक्रम नुसता उपक्रम नाही. या उपक्रमामध्ये आता ज्याप्रमाणे आता आपण लोक पाहत आहोत की भारतीय बौद्ध महासभेचे एवढे पुरुष वर्ग या ठिकाणी जुळलेले आहेत आणि त्याच्यासोबतच कमीत कमी चार वर्षापर्यंत चार पाच वर्षापर्यंत जवळपास फक्त पुरुष वर्गांनी हा वंदनेचा कार्यक्रम केलेला आहे. पण उद्देश असा होता की प्रत्येक वार्डामधून प्रत्येक भागामधून या वंदनेच्या कार्यक्रमाला कमीत कमी दोन माणसं जुळावीत आणि हा जो भारतीय बौद्ध महासभेचा हा जो उद्देश आहे खूप मोठा व्हावा. त्या भगवान बुद्धाच्या भगवा बाबासाहेबाच्या विचारांची जी काही जाणीव आहे ती जाणीव लोकांपर्यंत व्हावी अशा प्रकारे ह्या भारतीय बौद्ध महासभेचा खरा उद्देश होता. आणि तो उद्देश जवळपास मला वाटते आता आम्ही पाच वर्षा पाच तर माणसांनी केलं पुरुष वर्गांनी, परंतु आता आम्ही महिला मंडळाची सुद्धा म्हणजे भारतीय बौद्ध महासभेची महिला कार्यकारिणी सुद्धा आम्ही गठीत केलेली आहे. आणि पुन्हा काही लोक जरी काही लोक काही कारणामुळे नसतील परंतु नवीन व्यक्ती लोक सुद्धा आम्हाला जोडत आहेत, कारण त्यांना हा जो उपक्रम आहे हा उपक्रम खूप म्हणजे असा एक स्तुत्य असा उपक्रम आहे असं त्यांना वाटत आहे. तशाच प्रमाणे आपण सुद्धा आपल्या वार्डामधील बरेच लोक आमच्या या उपक्रमामध्ये जुळलेले आहेत, कारण या आमच्या वार्डामधील जवळपास मला वाटतं अध्यक्ष आपल्या महिला अध्यक्ष संगीताताई बागडे वगैरे या ठिकाणी राहतात, या एरियामध्ये राहतात आणि त्यांचा जो उपस्थित त्यांची जी उपस्थिती आहे ती उपस्थिती नेहमी त्यांच्या प्रत्येक आमच्या या भारतीय बौद्ध महासभेच्या प्रत्येक कार्यक्रमाला असते. आणि अशाच प्रकारे त्यांनी या भारतीय बौद्ध महासभेचा हा जो उपक्रम आहे या उपक्रमाला साथ द्यावी आणि इतर लोकांना जर आपण जोडू शकलो तर त्यांना आपण जोडण्याचा नक्की प्रयत्न करावा, अशा प्रकारे मी तुम्हाला हे म्हणजे विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम.
वंदनेच्या निमित्तानं इथे यावर्षी जे भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि आपल्याला माहित असेल की जेव्हा भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव झाला आणि तो स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपूर्ण देशभर खूप मोठ्या प्रमाणात हा राबवला गेला. तसंच जो आपला ज्याच्यावर आपल्या देशाची राज्यघटना चालतंय, राज्याचा कारभार चालतो, आणि त्याच याचा एक अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि त्या अमृत महोत्सवी वर्ष सुद्धा संपूर्ण देशात या देशाच्या राज्यकर्त्यांनी हे राबवायला पाहिजे होतं. जसं घर घर तिरंगा केलं होतं तसं घर घर संविधान हे सुद्धा राबवायला पाहिजे होतं, परंतु पाहिजे त्या प्रमाणात असं वाटतंय की या राज्यकर्त्याकडून तेवढा काही प्रतिसाद आजपर्यंत म्हणजे मिळालेला नाही. एक किंवा दोन दिवस फक्त त्या सभागृहामध्ये चर्चा होतं, परंतु लोकांमध्ये जी जागृती व्हायला पाहिजे ती जागृती झाली नाही. म्हणून भारतीय बौद्ध महासभा या बडनेरा अमरावती महानगर शाखेने एक निर्णय घेतला की यापुढे आपण एक संविधान जागृती म्हणून अमृत महोत्सवी या वर्षामध्ये हे आपल्याला राबवायचं आहे. त्यानुसार आज दुसरं जे पुष्प गुंफलं ते आदरणीय राजेंद्र भटकर सर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी उद्देशिकेपासून सुरुवात केलेली आहे. नंतर मित्रांनो, एक अशी एक सूचना महत्वाची अशी होती की आता ज्या निवडणुका झाल्यात आणि त्या निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा वापर केला गेला आणि बऱ्याचशा लोकांना म्हणजे हे जे रिझल्ट आलेत हे रिझल्ट पाहून सगळ्या लोकांना धक्का बसला की असं कसं अनपेक्षित असे रिझल्ट आलेत. आणि म्हणून मग आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे यांनी ठरवलं की या ईव्हीएम मशीनच्या विरोधात आपल्याला आंदोलन करायचं आहे. तर सर्वप्रथम त्यांचा एक पहिला टप्पा आहे की आपल्याला ईव्हीएम विरोधी म्हणजे ईव्हीएम जी मशीन आहे त्या मशीनला जर विरोध करायचा आहे तर त्यांनी एक वंचित बहुजन आघाडीतर्फे एक पत्रक आपल्याकडे पाठवलेलं आहे आणि या पत्रकावर आपल्याला आपली संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यात नाव आहेत, आपला मोबाईल क्रमांक, या जे जे ज्या म्हणजे या ईव्हीएमच्या विरोधात लोक आहेत त्यांनी या पत्रकावर सह्या करून म्हणजे आपल्याला या धाट सरांकडे हे द्यायचे आहेत. एक ही तर धार्मिक आणि राजकीय चळवळ जी आपली चालतंय तर त्याचं एक धगधगतं असं म्हणूया आपण की आंदोलन करता त्या धगधगते असे विचार या ठिकाणी या धम्मयानमधून मांडल्या जातात. म्हणून ह्या धम्मयांची सुद्धा आपल्याला वर्गणीदार व्हायचे आहेत. मागच्या वर्षी आमचे भारतीय बौद्ध महासभेचे जवळपास एकावन्न वर्गणीदार होते, यावर्षी पुन्हा असं वाढले पाहिजेत. तर काही लोक अजूनही राहिले, जवळपास वीस पंचवीस लोक वर्गणी द्यायचे राहिले, तर त्यांनी जे असेल तर जास्तीत जास्त दहा तारखेपर्यंत आदरणीय खंडारे सर यांच्याजवळ ती अडीचशे रुपये वर्गणी जमा करायची आहेत आपल्याला. तसेच
जानेवारीचा आमचं रेग्युलर आहे ना.
हा तेव्हा आपल्याला कुठे जानेवारीचा अंक हा रेग्युलर येईल. याही परिसरातील ज्या महिला मंडळ आहेत किंवा परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करेल की आपण जे बाकीचे जे वर्तमानपत्र आहेत, भरपूर वर्तमानपत्र वापरतोय, त्यामधून आपली कोणत्याच प्रकार